गार्गी सोशल अकॅडमीसाठी हा क्षण अत्यंत अभिमानाचा आहे. शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ठाणे कराटे-डू असोसिएशन स्पर्धेत आमच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश मिळवत आपल्या अकॅडमीचे नाव उज्ज्वल केले. स्पर्धेत प्रत्येक विद्यार्थ्याने अप्रतिम कौशल्य, शिस्तबद्धता, मानसिक ताकद आणि जिद्द दाखवत प्रतिस्पर्ध्यांना पराभूत केले. या विजयांमुळे त्यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून हा खरा अभिमानाचा क्षण आहे. या स्पर्धेत शायना भन्साली, साची वर्मा, किमाया कसबेकर, आस्था चव्हाण यांनी काता आणि कुमिते या दोन्ही प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला. त्यांच्या कामगिरीत त्यांच्या सातत्यपूर्ण परिश्रमांची आणि शिस्तबद्ध प्रशिक्षणाची झलक दिसून आली. त्याचबरोबर आयुषी टेंबे, अथर्व जाधव, सक्षम वर्मा, रुद्रकुमार राठोड आणि समीप पिंगळ यांनी देखील आपापल्या गटात विजय मिळवत अकॅडमीचा अभिमान वाढवला. या विजयानंतर सर्व विद्यार्थ्यांची निवड छत्रपती संभाजी महाराज नगर येथे होणाऱ्या सेहेचाळीसाव्या एम के ए महाराष्ट्र राज्य कराटे अजिंक्यपद स्पर्धेसाठी झाली आहे. हा प्रवास सोपा नव्हता. कठोर परिश्रम, सातत्यपूर्ण सराव आणि गुरूंचे मार्गदर्शन यामुळेच आज ही ऐतिहासिक कामगिरी शक्य झाली. प्रत्येक विद्यार्थ्याच्या डोळ्यात राज्यस्तरावर अजून मोठं यश संपादन करण्याची स्वप्न दिसत आहेत. या विजयामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढला असून पुढे आणखी उंच भरारी घेण्यासाठी ते प्रेरित झाले आहेत. त्यांच्या यशातून सर्व विद्यार्थ्यांना हे शिकायला मिळतं की चिकाटी, शिस्त आणि समर्पण असेल तर कोणताही विजय अशक्य नाही. आज त्यांनी जिंकलेली पदके केवळ त्यांच्या वैयक्तिक मेहनतीचं फळ नाहीत, तर अकॅडमीच्या नावाला उजाळा देणारे मौल्यवान सन्मान आहेत. शेवटी गार्गी सोशल अकॅडमीचा प्रत्येक सदस्य या कामगिरीचा अभिमान बाळगतो. या यशातूनच भविष्यात आणखी मोठी स्वप्न साकार होतील अशी खात्री आहे. हे यश केवळ पदकांपुरतं मर्यादित नसून प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात विजय नेहमी शक्य आहे हा विश्वास रुजवणारा आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Forty six Maharashtra Karate Association Karate Championship तेरा तारखेला, तेरा ऑग सप्टेंबर रोजी सानपाडा, मुंबई येथे झालेली आहे. त्यानंतर बदलापूरमधील आपली जे के एन एस जपान कराटे दो नोबुकावा हा शितोर्य व गार्गी सोशल अकॅडमी कराटे क्लासमधील विद्यार्थ्यांनी सुयश प्राप्त केलेलं आहे. तसंच त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे स्टेट लेवल महाराष्ट्र कराटे चॅम्पियनशिपसाठी होणारे छत्रपती संभाजीनगर अ, येथे.
आता ही जी चॅम्पियनशिप आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणार आहे, त्यानंतर जे आहे मुलांना कुठे खेळता येईल, म्हणजे नॅशनलला सिलेक्शन होईल का त्यांचं?
हो, त्यानंतर जे सिलेक्शन होणार आहे ते नॅशनलसाठी सिलेक्शन होणार आहे आणि ती डेट लवकरच कळली सांगितली जाईल.
समजा नॅशनलचं सर्टिफिकेट जर मुलांकडे असेल तर याचा त्यांना दहावीच्या एक्झाम मध्ये जे आहे जे पाच टक्के मिळतात स्पोर्ट्सचे, त्याच्यासाठी नक्कीच बेनिफिट होईल का?
हो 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 नक्की नक्की. त्या स्टेट जरी खेळले मुलं तरी पण त्यांना पाच टक्के मार्क्स मुलांना मिळतात, पण स्टेटमध्ये त्यांना प्रथम क्रमांक यायला पाहिजे, तर त्याला एज्युकेशनमध्ये दहावीत आणि बारावीमध्ये पाच टक्के मार्क त्यांना नक्कीच मिळतात.
सर, किती विद्यार्थी आहेत आपल्या इथले
आता आपल्या इथे सात टोटल पंधरा विद्यार्थी आहेत, स्टेटसाठी सिलेक्शन झालेले आहे.
आणि साधारणतः कसा वयोगट असेल त्यांचा आणि किती वर्ष त्यांनी मेहनत करून त्यांना इथपर्यंत पोहोचले?
आता वयोगट आता आपल्या सहा वर्षापासून तर सतरा अंडर सेव्हन्टीनपर्यंत मुलं खेळले गेलेले आहेत. त्यामध्ये दोन वर्षापासून तर चार वर्षापर्यंत ट्रेनिंग केलेली विद्यार्थ्यांनी त्यामध्ये पार्ट घेतलेला आहे.
बदलापूरमधील अनेक पॅरेंट्स जे आहेत, पालक तुम्हाला बघत आहेत. या टुर्नामेंटच्या माध्यमातून म्हणाले तर गार्गी सोशल अकॅडमीमध्ये नेहमीच आपण विद्यार्थ्यांना जे कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षण घेत असतात, कराटे क्लासेस आपल्याकडे असतात. विद्यार्थ्यांसाठी जे आहे पालकांनी योग्य क्लास निवडला पाहिजे किंवा या संदर्भात काय मार्गदर्शन कराल आपण?
चांगला प्रश्न केला मॅडम. माझी इच्छा हीच आहे, जसं आपण कपडे घेताना विचार करतो की बाबा कुठल्या कपड्याचे कुठल्या क्वालिटीचे कपडे घ्यावे, शाळा निवडताना आपण विचार करतो शाळा कोणती निवडावी, ट्युशन क्लास लावताना आपण विचार करतो की बाबा ट्युशन कुठला निवडावा, आपण दहा जणांना विचार करतो. तर माझी सर्व पालकांना हीच विनंती आहे बदलापूरकरांना की आपण जसं स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज लावतानाही स्पोर्ट्स जे ट्रेनिंग देतात किंवा ते किती कालावधीपासून करतात व ते सर्टिफिकेट कुठलं देतात हे पण म महत्त्वाचं आहे. आमची गार्गी सोशल अकॅडमी सामाजिक संस्था आहे. आम्ही कुठल्याही आमच्या संस्थेचं सर्टिफिकेट मुलांना देत नाहीत. जे ऑर्गनायझेशनची कराटेची ऑर्गनायझेशन आहे त्या ऑर्गनायझेशनच्याच मार्फत आम्ही मुलांना सर्टिफिकेट देतो की इवन ते बदलापूर सोडून कुठेही गेलं तर त्या सर्टिफिकेटचा त्यांना बेनिफिट मिळावा.